ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घालण्यात आलं. माऊलींच्या पालखी सोहळ्यात या स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याविषयी नीरा घाटावरील दत्त मंदिराचे पुजारी हभप सचिन महाराज घोडके यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता नीरा घाटावरती आहे. नीरा घाटावरती जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिरात मी आता आहे आणि माझ्या बाजूला तुम्ही बघत असाल नीरा नदी आहे. याच नीरा नदीमध्ये माऊलींच्या पादुकांना स्नान घातलं जातं आणि हा नीरा नदीचा घाट आता वारकऱ्यांनी फुलून गेलाय. ही सगळी जी परंपरा आहे पूर्वापार चालत आलेली, ती पूर्वापार चालत आलेली परंपरा काय आहे त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आपल्याकडे आपल्यासोबत आता दत्तघाटाचे जे पुजारी आहेत सचिन घोडके, ते आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊया. गुरुजी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. नीराघाट स्नान हे माऊलींच्या या संपूर्ण वारी सोहळ्यातलं अतिशय महत्वाचं आहे, तर या सगळ्याबद्दल, या परंपरेबद्दल आम्हाला सांगा.
असा हा भगवान परमात्मा प्रत्यक्ष विठ्ठल या ठिकाणी माऊलींना स्नान करण्या वारकरी रूपात या ठिकाणी हजर राहतो. मग काय होते, या ठिकाणी आमची निरामाई प्रत्यक्ष माऊलीला स्नान घालते. नीरा नदी ही महाडच्या घाटामध्ये शिरगाव या ठिकाणी उगम पावली आहे. तिच्यामध्ये हातामध्ये कमंडूल आहे. काषाय वस्त्रम करदंड धारणाम कमंडूल शंकम चक्रगदा भूषण भूषणाढ्यम श्रीपादराजम शरणं प्रपद्ये अशी ही तिच्या हातात कमंडूल आहे. ती आपल्या माऊलीला स्नान करा त्या ठिकाणी उत्सुक असते. त्यामुळे काय होतं, या माऊलीच्या स्नानामुळे वारकऱ्यांचं पापम तापमचे दैन्य हरते. श्री गुरुदर्शन माऊली कोणशी प्रत्यक्ष माऊली या ठिकाणी स्नान केल्यामुळं या माव या स्ना निरामध्ये सर्व वारकरी स्नान घालत करतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि पुन्हा त्या पंढरीच्या दिशेने वारकरी चालू लागतात. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा जीवा, जाता पंढरीसी या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, या सुखाची उपमा नाही त्रिभुवनी, ऐसा पुंडलिक दावा कोठे दावा कोठे जाता पंढरीशी. माऊली.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर नीरा काठावरती आता आपण आहोत आणि नीरा स्नानाचं जे महत्व आहे ते आपण गुरुजींकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी नीरा काठावरून.